म्हणजे राष्ट्रीयकृत बँका ह्यांना गावं दत्तक दिलेली आहेत, परंतु जर कोऑपरेटिव्ह बँका असतील तर कुठलीही बँक त्यांना कर्ज देऊ शकते.
आता नांदेड जिल्ह्यामध्ये खूप लाभार्थी कमी आहेत असं समोर आलं, पण यामागचं कारण आहे की बँका सगळं सिबिल चांगला असून किंवा सगळं असून बँका त्यांना लोन देत नाही, त्यांना खूप अडचणी येतात आणतात, बँकांच्या अडचणीमुळे हे होतं.
बँका काय करतात माहिती आहे का? जे लाभार्थी स्ट्रॉंग आहे घरून घरून आर्थिक संबंध.
या संदर्भात काय?
राष्ट्रीयकृत बँकांकडनं खरी योजना ही राबवणं गरजेची आहे, परंतु आता जी SLBC राज्यस्तरावरती जी SLBC झाली यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना ताकीद दिलेत आणि पुढच्या येणाऱ्या काही दिवसानंतर आम्ही राष्ट्रीयकृत बँकांची एक वेगळी बैठक लावू आणि त्यांच्याशी या सगळ्या विषयावरती गांभीर्याने चर्चा करू आणि या जिल्ह्यामध्ये कमीत कमी वर्षाला 1,500-2,000 लाभार्थी कसे होतील याच्यासाठी काही नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू.
बरं, एखाद्या गावासाठी कर्ज घेण्यात.
नांदेड जिल्ह्याच्या प्रवास दौऱ्याच्या दरम्यान आज नांदेड जिल्ह्याचा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा एक कर्मचाऱ्यांच्या बरोबर आढावा बैठक घेतली असताना या 16 तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये महामंडळाच्या लाभार्थ्यांची परिस्थिती फारच गंभीर आहे. एकूण या पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त 1700 लाभार्थी, 1795 लाभार्थी आहेत, जे मला वाटतं Maharashtra मध्ये कुठल्याच जिल्ह्यामध्ये एवढं कमी लाभार्थी नाही आहेत. एकंदरच या सगळ्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीयकृत बँकाही तेवढ्याच जबाबदार आहेत, कारण आपली योजना राष्ट्रीयकृत बँकांकडनं अपेक्षित आहे. परंतु काही महिन्यापूर्वी कलेक्टरांची बैठक घेतली होती. आज मी आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आणि आपले खासदार आणि दुसरे खासदार अजितजी गोपचंद यांच्याशी चर्चा झाली आणि पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये कलेक्टरांची आणि राष्ट्रीयकृत बँकेची संयुक्त बैठक घेऊन या जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावरचं कसं लाभार्थ्यांचं काम करता येईल याच्यासाठी आम्ही एक नियोजन करणार आहोत. दुसरा मुद्दा म्हणजे Maharashtra मध्ये ई सेवा केंद्र, CSC centre आणि काही खाजगी संस्था आहेत जे महामंडळाच्या लाभार्थ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये लूट या ठिकाणी लावलेली आहे. महामंडळाचं प्रमाणपत्र काढण्यासाठी कमीत कमी 10,000 रुपये त्या ठिकाणी घेतले जातात. व्याज परतावा मिळवून देतो महामंडळाच्या माध्यमातून, याकरिता 40, 50 किंवा मग टक्केवारीने रक्कम घेतली जाते. ही फार गंभीर आहे. हे ई सेवा केंद्राचं आणि CSC सेंटरचं ह्याचं जे नियंत्रण आहे हे जिल्हा कलेक्टर साहेबांच्या आधिपत्याखाली येतं आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मी विनंती केली की आपल्या माध्यमातून या सर्व कलेक्टरांना सूचना व्हाव्यात की ज्या ई सेवा केंद्रामधून लाभार्थ्यांची लूट चाललेली आहे अशा जर तक्रारी आल्यात किंवा त्यांना सूचना कराव्यात की जर लाभार्थ्यांकडनं तुम्ही गैरसमज करून दिशाभूल करून जर पैसे जर घेतले आणि जर तक्रारी आल्यात तर नक्कीच त्यांचं लायसन्स रद्द करण्यात येईल. आणि माझंही मराठा बांधवांना विनंती आहे की आपली ही सगळी योजना, ही सर्व योजना ही निःशुल्क तत्वावरती आहे.
कुणाला कर्ज मंजूर करायला भेटायची गरज नाही, व्याज परतावा मागायची गरज नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही जे पैसे देता योग्य नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या जबाबदारीने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे, आम्ही सगळेजण मराठा उद्योजक होण्यासाठी खूप प्रयत्न करतोय. Maharashtra त 1,38,000 मराठा उद्योजक झालेले आहे. पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये आम्हाला 5 लाखाचं टार्गेट आहे आणि मराठवाड्यामध्ये खास करून आम्ही बीडमध्ये विभागीय कार्यालय काढतोय, जेणेकरून या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना आमच्याकडे त्वरित पोचता येईल आणि त्यांचे प्रश्न मार्गीच लावता येतील.